आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, निर्भीड न्यूज नाशिक, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी Nandkumar Jadhav, Nirbhid news Nashik या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. सातपूरला काल दिनांक 11 एप्रिल रोजी जाणता राजा मैदान, सावरकर नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांची गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त ज्योती जन्मोत्सव साजरा करण्यात आला. गुरु शिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीने जाणता राजा मैदानावर महागाथा महापुरुषांची हे महानाट्य व शाहीर शीतल साठे व कलाकारांचा प्रबोधनकारी गीतगायनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाला सातपूर शहरातील विविध जाती धर्मातील पक्ष संघटनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते तथा नागरिक उपस्थित होते. तत्पूर्वी नामदार छगनराव भुजबळ यांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार करून पूजन करण्यात आले. यावेळी आमदार सीमाताई हिरे, डॉक्टर DL Karad, Salim मामा शेख, योगेश शेवरे, योगेश गांगुर्डे, धीरज शेळके, काळू काळे, रश्मी बेंडाळे हिरे, दिलीप बंदुरे आदी उपस्थित होते. गाथा महापुरुषांची या महानाट्याचे सादरीकरण सिने अभिनेते किरण भालेराव, कांचन पगारे व सहकारी कलाकारांनी केले. या प्रसंगी महात्मा फुले यांची गौरवगाथा महानाट्याद्वारे सादरीकरण करण्यात आली. तर शाहीर शीतल साठे यांनी सचिन माळी यांच्यासोबत प्रबोधनकारी गीत गाऊन प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले होते.
झाल्या, कलेक्टर कमिशनर झाल्या.
अहो, महात्मा ज्योतिबा फुले होते म्हणून काळाच्या पडद्याआड दडवून ठेवलेली एका युगपुरुषाची समाधी त्यांनी शोधून काढली आणि तो युगपुरुष म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. त्यांची समाधी यांनी शोधून काढली म्हणून तर महाराष्ट्राला आपले महाराज कळले आणि म्हणून तर आज
या कार्यक्रमाचे निवेदन रेडिओ RJ प्रेक्षित रुद्रवार तर संयोजन अमोल पाळेकर यांनी केले.
महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु शिष्य जयंतीचे मुख्य समन्वयक व आयोजक प्रकाश महाजन, सदाशिव माळी, श्रीराम मंडळ, प्रकाश खैरनार, शरद मंडलिक, गोकुळ तिडके, समाधान तिवडे, सतीश खैरनार, मनोज तांबे, हिरामन रोकडे, समाधान देवरे, सार्थक नागरे, क्रांती पालवे, मुन्ना तुपे, रवी पालवे, रावसाहेब आहिरे, रवी मिस्त्री, दीपक गांगुर्डे, दिनेश चव्हाण, सुरेश धनगर, प्रतीक महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, संजीवनी जाधव, निलिमा जेजूरकर, सुवर्णा खैरनार, स्वप्ना माळी, संदेश पगारे आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महोत्सवाचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट वसुधाताई कराड, उपाध्यक्षा हेमलता कांडेकर, उपाध्यक्ष कसमादे भूषण रवींद्र देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, सचिव जुनेद सलीम शेख, चिटणीस तुषार भंदुरे, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अभियंते प्रवीण नागरे यांनी केले, तर प्रकाश महाजन यांनी गुरु शिष्य जयंती महोत्सवाची 19 वर्षाची वाटचाल कशी झाली याची माहिती दिली.
आज पोपटजी जेजूरकर, त्यांचे सर्व सहकारी या सर्वांनी मिळून आज सातपूर जन्मोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेले सर्व समितीचे सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले प्रकाशजी मंडे, सलीम मामा शेख, संपूर्ण व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून आपण महात्मा फुले यांची जयंती साजरी करत असतो आणि 19 वर्षापासून आपण हा उपक्रम घेत आहात. खरं तर खूप कौतुकास्पद आहे आपल्या समितीचं कार्य, कारण आपण आज इथे सर्वांना एकत्र करून एक चांगलं महानाट्याचं आयोजन केलं आणि त्यामुळे महात्मा फुले हे काय होते किंवा कोण होते हे प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्यांचं कार्य हे नाट्यरूपाने पोहोचणार आहे. आपण बघतो की बऱ्याच वेळा व्याख्यानं असेल किंवा माहिती असेल ती जरी पोहोचत असली तरी त्याही पेक्षा त्यांचं कार्य हे ज्यावेळेला आपण समोर बघतो आहोत ते निश्चितच प्रत्येकापर्यंत पोहोचेल. त्यांचं कार्य हे अतुलनीय होतं. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी एक महान क्रांती केलेली आहे आणि त्यामुळे आपण त्यांना क्रांतीज्योती, त्याचबरोबर महात्मा असं अनेक उपाधी देतो आहोत. त्यांच्यामुळे आज आपण बघतो की महिला या सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. ग्रामसेवकापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत आज या महिला अगदी अभिमानाने कार्यरत आहेत. कुठलंही क्षेत्र नाही की जिथे त्या पोहोचलेल्या नाही आणि त्यामुळे केवळ आणि केवळ महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज हे कार्य होऊ शकलेलं आहे. त्या समितीचं पुन्हा एकदा मी कौतुक करते. त्यांना पुढील उपक्रमांसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
स्वागत करतो.
आज आपण हा जो कार्यक्रम बघतोय हा 19 वर्षापासून चालू आहे. छोटा कार्यक्रम होता, त्यात थोडी भर करत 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 आज एक मोठं स्वरूप आलेलं आहे. परंतु हे स्वरूप येत असताना याच्यासाठी सातपूरकरांनी इतकं भरभरून साथ दिली, प्रेम दिलं. म्हणजे जे आपण म्हणतो का ह्या कार्यक्रमासाठी का तिन्ही गोष्टीची गरज असती, श्रम, दान, काय तन मन धन. हा आपल्याला एवढं भाषण येत नाही पण ठीक आहे, तन मन धनाने. तर सातपूरकर तन मन धनाने आमच्या संघ असतात आणि असं या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भेटलं का थोडं माणूस भारून जातं, का एवढा मोठा जनसमुदाय, मोठमोठे नेते, हो आधी आपल्याला तर एवढं भाषणाचा काही संबंधच नाही काही, तर सांगेल एवढं का सगळे साथ देतात म्हणून अध्यक्ष थोडा गाजतो बा असं, नाही तर बॉस तुम्ही तर असे का ज्याला बोलता येणार नाही त्याला बोलायला लावशाल. तर त्यामुळं मला एकच सांगायचं आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण तलवारीने तलवारीचं उत्तर देत होतो आणि कसे मोगल पळत होतो ते आपल्याला माहिती. तसंच महात्मा फुलेंच्या काळामध्ये आपण कसं पुस्तकाचे ज्ञान घेऊन आणि कसे पळवले, हो आता नाव नाही घेत त्यांचं, पण कसे पळवले आपल्याला माहिती. आणि तसंच बाबासाहेबांचे कायद्याने आणि समानतेने आता कोणाला कोणाला पळवायचं हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. फक्त एकच नारा पाहिजे का समानतेचा, कोणताही जातीभेद नको, कोणतीही कोणीही कोणता उच्च नीच हा प्रकार नको, सगळ्यांना सारखी वागणूक मिळायला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे, एवढंच सांगतो.
महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु शिष्य जयंती उत्सव समिती 2024 प्रणित ज्योती जन्म उत्सव या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील व सर्व बंधू भगिनींचं गुरु शिष्य जयंती उत्सव समितीतर्फे सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या 19 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये अंबिका स्वीट जवळ एक छोटीशी गुरु शिष्य जयंती साजरी करण्याची कल्पना आमच्या सर्व उत्सव कमिटीच्या मनात आली आणि गेल्या 19 वर्षापासून सातत्याने ही गुरु शिष्य जयंती आम्ही सातपूरमध्ये साजरी करत आहोत. ही साजरी करत असताना सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक, राजकीय क्षेत्रातील लोकांचं अमूल्य असं योगदान आम्हाला लाभतं. कारण कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर योगदान मिळाल्याशिवाय एवढा भव्य दिव्य असा आम्ही कार्यक्रम करू शकत नाही. सर्वप्रथम ह्या कार्यक्रमासाठी सर्व मार्गदर्शक व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा अमूल्य योगदान दिलेल्या सर्व योगदानदारांचं मी उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो आणि टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचं स्वागत करावं असं मी आपणास विनंती करतो. मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर कोणी एकट्या व्यक्ती करू शकत नाही, कारण हा संपूर्ण कार्यक्रम करायचा म्हटला तर आपल्या सातपूरमध्ये एक चांगली प्रथा निर्माण झालेली आहे. शिवजन्म उत्सव, भीमजन्म उत्सव, त्याचप्रमाणे गुरु शिष्य जन्म उत्सव, त्याच धर्तीवर एका पाठोपाठ चांगल्या दर्जाचे कार्यक्रम देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नासाठी तुम्ही सगळे साथ देत आहात, त्याबद्दल सगळ्यांचं प्रथम ऋणी की आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित झालात आणि आमच्या कार्यक्रमाला तुम्ही आलात, त्याबद्दल गुरु शिष्य जयंती उत्सव समितीतर्फे पुनश्च स्वागत करतो. आणि मित्रांनो, गुरु शिष्य जयंती म्हटलं तर खरोखर मनस्वी आनंद होतो की ह्या दोन महापुरुषांचं कार्य एवढ्या उंचीचं आहे की त्याची गणना तुम्ही आपण करू शकणार नाही. की ज्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली त्यांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुरु मानलं आणि ज्यांच्या नावावर, ज्यांच्या शिक्षणावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानलं. ही जी साखळी आहे, या गुरु शिष्याची साखळी ही कायम आपल्या देशाला आदर्श राहिलेली आहे. समता, बंधुत्व, समानता, महिला पुरुषांना समान हक्क देणं, सर्व नागरिकांना शिक्षण, या बऱ्याचशा गोष्टी या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री. आज आपण स्त्रिया जे खांद्याला खांद्या लावून साध्या नगरसेवक पासून तर ग्रामपंचायत सदस्य पासून तर राष्ट्रपतीपर्यंत ज्या स्त्रिया झाल्या आहेत, ही सर्व माता सावित्री व क्रांतीसूर्य महात्मा फुले ज्योतिबा यांची देण आहे असं मी आवर्जून उल्लेख करेल. मित्रांनो, या महापुरुषांचे उपकार तुम्हा आम्हांवर फार आहेत. आम्ही एवढंच म्हणू की हा आमचा जो संपूर्ण टीमचा प्रयत्न असतो 15 दिवसापासून, फक्त या महापुरुषांचे विचार आपल्या मुलाबाळांना, घरातील महिलांना व पुरुषांना आणि खास करून तरुणांना, जर तुम्हाला शिकायचं असेल, टिकायचं असेल तर शिक्षण निश्चित घ्यावं लागेल आणि महापुरुषांचे विचार डोक्यावर न घेता डोक्यात घ्यावे लागतील. आणि प्रत्येकाच्या घरात सकाळीच माननीय DL दादा कराड यांनी सांगितलं की देव्हाऱ्यामध्ये देवांचे फोटो निश्चित ठेवा, परंतु मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले व छत्रपती शाहू महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांचे फोटो प्रत्येकाच्या घरात राहिले पाहिजे, कारण या महापुरुषांमुळे तुम्ही आपण सर्व लोक आज स्वाभिमानाने लोकशाहीमध्ये जे जगत आहोत, ही सगळी पुण्याई जर कोणाची असेल तर ह्या महापुरुषांची आहे. या फुले शाहू आंबेडकर विचारांची खरंच गरज या समाजाला व आजच्या नागरिकांना आहे. मित्रांनो, समाजामध्ये आजही सुद्धा भेदभाव, जातीपात हा चालत आहे. हा जर मोडून काढायचा असेल तर फुले शाहू आंबेडकर विचारांची व त्यांच्या आदर्शांची आपल्याला खास करून गरज आहे. मी एवढंच सांगेल की ह्या समितीसाठी व उपस्थित सगळ्या नागरिकांनी, ज्ञात अज्ञात सगळ्या मार्गदर्शकांनी जे काही योगदान दिलं आहे, आपली जी उपस्थिती दाखवली आहे, कारण आम्हाला खरोखर आनंद होतो की 7 वाजता शार्प माननीय भुजबळ साहेब यांनी आपली उपस्थिती दाखवून महापुरुषांचं प्रतिमा पूजन केलं. अगदी राईट टाइम त्यांना आम्ही 7चा टाइम दिला होता, त्यावेळेस साहेब पोहोचले, परंतु साहेबांना दुसऱ्या ठिकाणी मुंबईला काही कामानिमित्त जायचं होतं, म्हणून साहेबांनी प्रतिमा पूजन करून त्यांच्या शुभेच्छा देऊन ते गेले.